हा.
पण भैया, मी म्हणते हे एवढा पाऊस येतोय, पाणी येतंय कुठनं? वर एवढं पाणी कसं काय आहे र?
अगं दिदे, तू इडे फिडे काय सांग बर, एवढं पाणी कसं काय आहे म्हणजे समुद्रातलं बाष्पीभवन होऊन पाणी वर जातं ढगात.
मग समुद्रात पाणी कुठनं येतंय?
समुद्रात पाणी कुठलंही काय पावसाचं पडलेलं गोळा होऊन समुद्रात जातं.
मग पावसातच वरच कुठलं पाणी येतंय ते मला सांग आता.
अगं दिदे, तू येडे काय ग? जरा सिरियसली घे ग. समुद्रात पहिल्यापासूनच पाणी लय आहे. ती काय अजून मी शोध लावला नाही ग, पण मला लावावं लागलाय.
मग समुद्रात एवढं पाणी आलं कुठनं ते मला सांग.
अगं ते पहिल्यापासूनच पाणी आहे एवढं समुद्रात.
आता एवढा पाऊस येतोय, माझ्या डोक्यात एकच विचार आहे, समुद्रात पाणी आलं कुठनं?
अगं समुद्रात पाणी कुठनं आलं म्हणजे ही काय पावसाचा अगोदर पहिल्या काळात लय पाऊस पडायचा, ती समुद्रात गोळा होऊन साठलेला आहे.
मग ते पाणी कसं काय आटून आलंय?
हाटत नाही, लय मोठा समुद्र आहे, त्याची कुणालाच खोली कळली नाही आजपर्यंत.
मग कुणी केलाय ते मोठा समुद्र तयार?
काय माहित मला तर आता बघावं लागेल जाऊन कोणी केलं.
मग तू कसं म्हणतोय लय पाऊस येतोय लय पाऊस येतोय, कुठं येतोय हे लय पाऊस?
ही काय समुद्रातलं बाष्पीभवन होऊन वर ढगात पाणी जातं आणि पाऊस.
बाष्पीभवन कसं होतंय, का बरं होत असेल ना?
बाष्पीभवन ना काय होतंय, ऊन पडलं त्या पाण्यावर ऊन पडलं की बाष्पीभवन होत.
बर पण बाबा थांब, ऊन कसं पडतंय?
ऊन कसं पडतंय म्हणल्यावर आता तुला काय सांगू, ऊन सूर्य असतो का सूर्यदेव, त्या सू
सूर्यदेव कोणी तयार केलाय?
सूर्यदेव कोणी तयार केलाय? सूर्यदेवाच्या आईने केलाय.
येडे, आई करत असते का सूर्यदेव तयार?
मग कोणी केलाय सूर्यदेव?
सूर्यदेवची आई कोणा कोणी तयार केली?
तर ती मला जाऊन विचारावं लागेल त्यांना.
मग जागे
तो असं मला प्रत्येक गोष्टीला वाकडं लावते म्हणल्यावर कोणाला मी सांगणार आहे?
मला तर लय प्रश्न पडलाय, मग हे पाणी कुठनं येतंय, हे पाऊस कुठनं पडतो, समुद्रात पाणी कुठनं आलं, त्याची वाफ कशी होते, सूर्य कसा तयार झाला?
म्हणून तर तुला भारतातला शास्त्रज्ञान करायचा माझा नाद होता एक नंबर.
मग मी आहेच की, आहेच की मग मी.
तुझं एवढं डोकं चालतंय म्हणून तर मग तू आहेस की, म्हणून तर मी तुला आता पद देणार आहे भारतातला नंबर वन शास्त्रज्ञान म्हणून आणि नंबर वन इंजिनियर म्हणून, पाण्याचा शोध लावला म्हणून.
Okay okay.
हा.
भैया काय काय म्हणत होता तू?
अगं किती अवघड झालंय का नाही बघ की, आता आठ दिवस झाले सलग पाऊस आहे आणि एवढा पाऊस चालू आहे की बास की सीना नदीला पूर आलाय पाक. आणि सीना नदीच्या कडेला एक लांबोटी म्हणून गाव होतं, बारकं लांबोटी म्हणून.
अरे कुठले जाऊ दे, पण आपण तर नीट आहे ना, मग लय काय विचार कशाला करायचा असं पण म्हणते.
अगं आपण नीट असायचं नाही, पण दुसऱ्या शेतकऱ्यांनी काय करायचं बघ, त्यांचे किती अवघड झाले. आणि त्या लांबोटी बारकं लांबोटी म्हणून गाव आहे ते पूर्ण पाण्यात होतं दोन दिवस, आणि लांबोटीला सोलापूर जायला ते मार्ग पूर्ण बंद होता.
मग त्याने पाणी बाहेर काढायला पाहिजे होतं मग भैया.
हं.
एवढ्या पावसानं गुरं वाहून गेली, शेतकऱ्यांचं एवढं मोठं नुकसान झालं. मग मला हे प्रश्न पडतोय, एवढी मोठी मोठी म्हशी ती वाहून गेल्या, त्यांचं वजन किती असतं, तू कसं काय वाहून गेला नाही रे?
अगं मी कसं वाहून जाईल, मी घरात होत असतोय. पण ती म्हशी ती काय केलेलं असते माहिती आहे, म्हशी ती रानात बांधलेल्या होत्या. अं, इथल्या आपल्या सोलापूरच्या त्या शेतकऱ्यांच्या रानात म्हशी बांधलेल्या, नदीकाठचं त्यांचं रान होतं नदीकाठला, त्या रानात म्हशी बांधलेल्या. ती म्हशी बांधल्यामुळं काय झालं, एकदम पाऊस संध्याकाळी पडला अचानक लय जास्त, त्यामुळे ती म्हशी वाहून गेले त्या पाण्याच्या पुरासोबत, नदीला जास्त पूर आल्यामुळं.
मग आता ती म्हशी कुठे गेल्या रे?
ती म्हशी आता समुद्राला जाऊन मिळणार ना नदीतनं, आता वाहून गेले म्हणजे.
बिचाऱ्यांचा जीव गेला लय वाईट झालं.
लय अवघड झालं, लय नुकसान झालं हो शेतकऱ्याचं. ते ते परवा दिवशी झालं. आणि का आजचं सांगतो, सकाळी उठलो बरं का झोपेतनं, दात फीत घासलं, परत टॉयलेटला ते जाऊन आलो आणि गेलो, म्हणलं कपडे तर आणा आपले घाला. गेलो तर वलिकीच. आज तर मला हंड्रेड पॅन्ट सुद्धा घालाय नव्हती, एवढी माझी बिकट परिस्थिती. टावेल गुंडाळून फिरत होतो.
पावसानं लय अवघड केलं बाबा सगळ्यांचं, लय अवघड केलं.
लय अवघड केलं. टावेल गुंडाळून फिरत होतो आणि मग मग त्या गॅसवर कपडे वाळवले तेव्हा ही घालाय झाले ते मला. लय अवघड झालं.
बिचारा र, जाऊ दे जाऊ दे. आता तर घातली का नाही?
ठीक आहे, घातले आता घातले.
हा.
हा.